तू काय विचार करत होतीस गेल्या दोन तीन दिवसात, असं डॉक्टर जोशी मला नेहमी विचारायच्या. तोपर्यंत मी फक्त काय खाल्लंय गेल्या दोन तीन दिवसात याविषयीच सांगू शकायचे. पण मनातील विचारांमुळे आपल्याला आजार होऊ शकतात याविषयी माझ्या पदरी संपूर्ण अज्ञान होतं. नंतर मी डॉक्टर जोशींना विचारलं सुद्धा की तुम्ही असं का विचारता की मी काय विचार करत होते? तर त्या म्हणाल्या की होमिओपॅथीमध्ये तुम्ही ज्या प्रकारे विचार करता त्यानुसार तुम्हाला झालेल्या आजाराविषयीचं आमचं औषध बदलतं. म्हणजे समजा माझंही डोकं दुखतंय आणि तुमचंही डोकं दुखतंय, पण डोकं दुखायला सुरुवात होण्याआधी तुम्ही काहीतरी वेगळे विचार करत होतात आणि मी काहीतरी वेगळे विचार करत होते, तर तुमचं आणि माझं औषध होमिओपॅथीमध्ये वेगळं असतं. आता आयुष्यात पहिल्यांदाच मी काय खातेय याबरोबर मी काय विचार करतेय याविषयी मी सतर्क झाले. आपण चुकीच्या पद्धतीने विचार करतोय हे मला प्रथमच कळलं.